नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं Krushi Vahini या यूट्यूब चॅनलमध्ये. तर या व्हिडिओमध्ये आपण ऑल महाराष्ट्रातील प्रमुख बाजार समित्यांचे सोयाबीन बाजारभाव पाहणार आहोत. शेतकरी मित्रांनो, महाराष्ट्रातील काही बाजार समित्यांमधून आपल्याला सोयाबीन भावामध्ये तेजीचे संकेत पाहायला मिळत आहेत. तर संपूर्ण सोयाबीन बाजारभावाविषयी जाणून घेण्यासाठी व्हिडिओ कुठेही स्किप न करता शेवटपर्यंत पहा. आणि शेतकरी मित्रांनो, तुम्ही जर सोयाबीन उत्पादक शेतकरी असाल आणि रोजचे सोयाबीन भाव जर तुम्हाला तुमच्या मोबाईलवरच पाहायचे असतील तर या चॅनलला सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉन दाबा, जेणेकरून रोजचे सोयाबीन भाव तुम्हाला सर्वात आधी पाहायला मिळतील. आणि शेतकरी मित्रांनो, हा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला तर व्हिडिओला एक लाईक करायला विसरू नका. तसेच हे भाव कालचे म्हणजे चार ऑगस्टचे आहेत. तर बाजार समिती आहे बाभुळगाव, आवक आलेली एकशे साठ क्विंटलची, किमान दर आहे चार हजार एक रुपये ते जास्तीत जास्त दर आहे चार हजार नऊशे पंधरा रुपये आणि सर्वसाधारण दर आहे चार हजार पाचशे एक रुपये. यानंतर पुढील बाजार समिती आहे कारंजा, आवक आलेली नऊशे क्विंटलची, किमान दर आहे चार हजार दोनशे पन्नास रुपये ते जास्तीत जास्त दर आहे चार हजार सातशे ऐंशी रुपये आणि सर्वसाधारण दर आहे चार हजार पाचशे ऐंशी रुपये. यानंतर पुढील बाजार समिती आहे लातूर, आवक आलेली आहे सहा हजार सातशे त्र्याऐंशी क्विंटलची, किमान दर आहे चार हजार चारशे एक्क्याऐंशी रुपये ते जास्तीत जास्त दर आहे चार हजार आठशे एकावन्न रुपये आणि सर्वसाधारण दर आहे चार हजार सातशे पन्नास रुपये. तरी आपण जर चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओ लाईक करा, कमेंट करा आणि शेअर करा. धन्यवाद.